नमस्कार मंडळी, मी सुनील गुडविंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझा महाराष्ट्र या चॅनेलमध्ये. आज आपण उभे आहोत महाराष्ट्रातल्या देवभूमीमध्ये, म्हणजेच नाशिकच्या पंचवटीमध्ये. आपण पाहतोय दररोज हजारो लोकांची येथे होणारी गर्दी. विविध कारणास्तव दशक्रिया विध्या असतील, देवदर्शन असतील, अस्थि विसर्जन असेल, अशी ही अत्यंत पवित्र आणि पुण्याची भूमी म्हणजे देवभूमी तपोवन, द्वारका, पंचवटी, नाशिक अशा अनेक नावांनी ओळखले जाते. हीच ती पवित्र गंगा गोदावरी जिथे 12 वर्षाने कुंभमेळा भरतो. आणि हे समोर आपण पाहतो ही गर्दी जिथे आहे तिथे प्रसिद्ध रामकुंड असं आहे, जिथे सर्व अस्थि विसर्जन होतात. आणि झरझर वाहणारी ही गोदावरी आणि महाराष्ट्रातून येथे जमलेला हा लोकांचा समुदाय आपण पाहतोय. आपण आता इकडे पाहतोय, हे आहे नाशिकचं दुतोंड्या मारुतीचं मंदिर. याच्या टोकाला म्हणजे वरच्या भागाला पाणी लागल्यानंतर गोदावरीला पूर आला असे समजले जाते. तसेच इथे आणखी विशेष अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू, वनस्पती या ठिकाणी विक्रीस असतात. अनेक विविध अंगांनी भरलेली ही देवभूमी आपण पाहतोय. फळे विक्रेते, भाज्यावाले, अनेक विविध रूपं इथे आपल्याला पाहावयास मिळतात. सर्वत्र माणसेच माणसं. अस्थि विसर्जनाकरता संपूर्ण देशभरातून लोक येतात, त्यांच्यासाठी असलेली ही वाहन पार्किंग आणि मधोमध वाहणारी ही गोदावरी. आपण आता रामकुंडाच्या दिशेने चालत आहोत. आपण पाहतोय आलेल्या भाविकांना खरेदी करण्यासाठी थाटलेली ही दुकानं आणि गर्दीतून वाट काढताना आलेले सर्व भाविक.
अतिशय पवित्रतेचं आणि धार्मिकतेचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतं. हे सर्व पूजेचं साहित्य, चहाच्या टपऱ्या आणि मधून मधून भगवे किंवा अनेक प्रकारचे धार्मिक वस्त्र परिधान केलेली ही माणसं. अशा प्रकारचं सर्व वातावरण पाहतच आपण रामकुंडाकडे जातोय. खरं म्हणजे नाशिकच्या या द्वारकेमध्ये, पंचवटीमध्ये खऱ्या अर्थाने मानवी जीवनाची सर्व मार्मिकता, अर्थ पाहावयास मिळतोय. कोणाच्या मनामध्ये दुःख असतंय, कोणाच्या मनामध्ये आनंद असतोय, कोण आपल्या आप्तस्वकीयांचं हे अस्थि विसर्जनासाठी येथे आलेले असतंय, तर कोणी देवदर्शनासाठी आलेलं असतंय. इथे आलेल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये अनेक प्रकारच्या सुखदुःखाच्या भावना निर्माण होत असतात. आणि आपण पाहतो ही मंदिरं अस्थि विसर्जनासाठी आलेली ही महाराष्ट्रातून शेकडोच्या संख्येनं आलेली लोकं, त्यानंतर ही जडीबुटी म्हणा किंवा विविध मूर्त्या, काही वस्तू, माळा यांची थाटलेली दुकानं या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. हे बघा, अशा प्रकारच्या अनेक जडीबुटी इथे विकण्यासाठी ठेवलेल्या असतात. शंख, शिकले, अशा अनेक विविध गोष्टींचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होत असतंय. आणि ही संत वाहणारी गोदामाई आणि संपूर्ण महाराष्ट्रातून काय देशातून आलेली ही सर्व जनता. आणि या आपण पाहतोय समोर या उगवत्या सूर्याच्या साक्षीनं मी आज आपली रजा घेतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.